बीड तालुक्यातील बंकटस्वामी विद्यालय खडकी घाट येथील 1999च्या दहावीच्या बॅचचा गेट टुगेदर कार्यक्रम मोठ्या उत्साहात दिनांक 11 फेब्रुवारी रोजी बीड येथील वृंदावन हुरडा पार्टी बीड येथे मोठ्या आनंदात साजरा झाला. तब्बल 24 वर्षानंतर 1999चे सर्व वर्गातील मित्र भेटल्यानंतर सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. सर्वांनी एकत्र येऊन मित्रत्वाची एकी दाखवली. अशीच ही एकी कायमस्वरूपी टिकून ठेवून सर्वांच्या सुखात आणि दुःखात सहभागी होऊन आपण सर्वांना पुढील आयुष्य हे सुख, शांती, समाधानाचं जावो, आपण सर्वजण असेच भेटत राहो अशी भावना अनेक जणांनी व्यक्त केली. आपला परिचय देताना, मनोगत व्यक्त करताना अनेकांच्या डोळ्याला पाणी आलं, कारण तब्बल 24 वर्षांनी वर्गमित्रांना सर्वांना एकत्र पाहून सर्वांना आनंद झाल्याचं दिसत होतं. यावेळी सर्वांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, आपला परिचय करून दिला. अशा प्रकारे अतिशय आनंदात हा गेट टुगेदरचा कार्यक्रम मोठ्या आनंदात, उत्साहात संपन्न झाला. यावेळी 1999चे जवळजवळ सर्व वर्गमित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती, दोन दिवसाची रंगत संगत दोन दिवसांची नाती. या म्हणजे उक्तीप्रमाणे आपण सगळेजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतो. सगळेजण आपण आज एकत्र आलेलो आहोत वेगवेगळ्या गावावरून. खरंच म्हणजे हा ग्रुप आपला तयार झाला. त्यावेळेसचं नातं आपलं 1999 सालीचं नातं, सगळ्यांचे चेहरे आणि सगळ्याच गोष्टी वेगळ्या होत्या आणि आज आपण एकत्र जमलो तर असा एक प्रकारचा आनंद, असा मनातून जो आनंद व्हायला पाहिजे तो आनंद आज खरंच होतो. आणि म्हणजे त्यावेळेस असं वाटलं पण नव्हतं की कोण कुठं जाणार आहे, काय करणार आहे, कोण कसं दिसणार आहे. ह्या सगळ्याच गोष्टी आपल्या सगळ्यांसाठीच अगदी नवीन होत्या. म्हणजे नवीन म्हणजे आपण त्या कल्पना पण त्या गोष्टींची करू शकत नव्हतो. पण आज खरंच प्रत्येक जण आलंय, प्रत्येकाला बघून, फक्त त्यांनाच बघून एवढं समाधान आणि आनंद वाटतोय आणि त्यांचे चेहरे ओळखायला पण असं एक म्हणजे आतूनच असं वाटतंय की हे आपले खरंच जवळचे आहेत.
उत्स्फूर्तता.
आणि आजची नाती जे आहेत ती तशीच एकदम फॉर्मल नाते आहेत. आत्ता पण पहिले जे नाते होते आपले शालेय जीवनामधले, ते नाते हे मनाला मनाशी मनापर्यंतचे नाते होते. आत्ताचे नाते हे सगळे व्यावसायिक नाते आहेत. आणि या सगळ्यांनीच सगळ्यात मला आवर्जून म्हणजे छबूचं आपल्या म्हणजे जयश्री भोसले आणि शिवाजी भोसले दोघांचं खरंच कौतुक करावं असं वाटतं. आणि सोबत नवनाथ खोसे यांचं की त्यांनी हा ग्रुप बनवला आणि बनवल्याबरोबर सगळे गेट टुगेदर अरेंज केलं आणि अरेंज करून सगळे आज तो यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे. सगळेजण आज इथे एकत्र आलेले आहेत. प्रत्येकजण आपल्या बिझी शेड्यूलमधून का वेळात वेळ काढून आलंच आलं, पण याचं पूर्ण श्रेय जातं त्या तिघांना. तर ह्या तिघांचं जोरदार टाळ्यांनी सगळ्यांनी सपोर्ट करावं.
5 मिनिटात फोन लावतो.
आणि याच्यानंतर पण आपले जे काही हा ग्रुप आपला असाच राहील जाईल. प्रत्येकाने आता एक टप्पा आपल्या जीवनाचा पडदा पडलेला आहे, त्या टप्प्यामध्ये आपण गेलेलो आहोत. सगळ्यांचं शालेय जीवन किंवा एज्युकेशनल लाईफ जे आहे ते संपलेलं आहे. प्रत्येकजण संसारामध्ये आहेत सगळेजण आणि सगळ्यांनी आपले मुलं सगळ्यांचे मोठे झालेले आहेत, बऱ्याच जणांना सुना आलेले आहेत आपल्यापैकी. सुनाची म्हणजे आता कोणाला जावई पण येतील पुढे पुढे. तर सगळ्यांनी आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सगळ्यांना एकमेकांना बोलवायचं, एकत्र यायचं आहे. एवढीच एक माफक अपेक्षा एक ॲज अ ग्रुप रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून मी व्यक्त करते.
मैत्री दोस्ती येऊ शकतोय का नाही, मला याची इच्छा अपेक्षा वाटत नव्हती.
आला, आला. आला आला.
मित्रांनो, खरोखरच मी आमच्या साहेबांना सुद्धा बोललो की मी सर म्हणलं मला सुट्टी पाहिजे 2 दिवसाची, त्यांनी काही सुट्टी दिली नाही.
लहानच आहे तो, लहान आहे, लहान आलाय.
पण म्हणलं तुम्ही जर सुट्टी दिली नाही तर मी काही करून म्हणलं जाणार नाही. तर अक्षरशः मित्रांनो, तुम्हाला बघून मला काय बोलावं सर आणि काय नाही हे काय सूचना झाले. आणि अक्षरशः जयाताई बोलली तसंच माझ्या हृदयात पण धडधड चालू झालेली आहे. मला खरोखरच काय सुचत नाही. आणि आतापर्यंत जे आपण वेगवेगळ्या व्यवसायात तुम्ही गेला, तुम्ही आता काही चांगल्या पोझिशनला आहेत आणि ज्याला काही कोणाला दुःख लागेल किंवा म्हणला तसंच की सहकार्य करा, सहकार्याची भावना ठेवा.
गाडी येणार होती ना, आली होती.
कुणी जवळून जात असेल तर कमीत कमी 5 मिनिटाचा वेळ द्या, एवढंच मी बोलेन. आणि काही मला म्हणजे सूचना झाले.
गाव किती आहेत, मुलं किती आहेत ते तरी सांग.
मला सूचना झाली.
लिमिटेड कंपनी कुरकुमी मध्ये दौंड तालुका, राहायला पाटसमध्ये. मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगा 9वीला आणि मुलगी 8वीला आहे.
बर, बोला बोला रे, पटापटा बोला. उरका रे, गरम गरम होऊ दाखव पुन्हा आपण.
राहायला गावाकडचं आतापूरला.
कोणत्या गावाकडे?
व्यवसाय सट्टपट सट्टपट. माझा व्यवसाय
तिकडलं पार्सल इकडं
किराणा दुकानाच आहे.
बर.
आणि मुलगा 8वीला आणि मुलगी 12वीला. मुलगी पण गावाकडे असते, मुलगा नेवाशाला असतो. बाकी आई वडील सगळे चांगले आहेत, मी पण चांगला आहे, बायको चांगली, सगळे.
चला चला, सांगा तुमचं, तुम्ही राहिले, तुम्ही जाते.
जे आले ते होऊ दे ना.
कसं? सांग ना, हा, सांग.
माझं सगळ्याला माहिती, तुमचं सांगा.
बर.
मी तुकाराम ज्ञानोबा मोरे, नंबर गावचा, आता सध्या राहणार चाकणला आहे.
हा. बर.
ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे माझा. एक मुलगा आहे मला, तो 8वीला आहे.
त्याचं ऐका, त्याचं ऐका.
बोला बोला.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.